शिवसेना उपनेते विजय नाहटा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नवी मुंबई शिवसेना उपजिल्हा प्रमुख दिलीप घोडेकर यांच्या अध्यक्षतेखाली आषाढी एकादशी निमित्त श्री विठ्ठल रखुमाई सेवाभावी संस्था व विजय नाहटा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जय भवानी मार्केट सेक्टर 10 नेरूळ येथे विठ्ठल दर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते.
आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल दर्शन सोहळा म्हणून हा एक कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. गेली 16 वर्ष हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही करतोय. ह्या कार्यक्रम करण्याचा मागे एकच हेतू आहे की लाखो करोडो भाविक हे पंढरपूरला पायी दिंडी सोहळ्यामध्ये जातात आणि विठ्ठल नामाचा गजर करतात, परंतु काही भाविक त्यांना जाण्याची इच्छा असून सुद्धा पंढरपूरला जाऊ शकत नाही. म्हणून आम्ही सर्व आमच्या सहकाऱ्यांनी ठरवलं की आपण विठ्ठल दर्शन सोहळ्याचं आयोजन करायचं, या ठिकाणी आपल्या प्रभागातील लोकांना आनंद द्यायचा, त्याविषयी भजन, भावगीतं, फराळ वाटप अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करायचे. आमचे आदरणीय शिवसेना उपनेते विजय नाहटा साहेब सुद्धा उपस्थित होते. त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी विठ्ठलाच्या मूर्तीचं पूजन झालं आणि तेव्हापासून आत्तापर्यंत या ठिकाणी अनेक पालखी सोहळे आले, अनेक भाविक या ठिकाणी आले आणि त्यांनी या विठ्ठल दर्शन सोहळ्याचा आनंद घेतला.
व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, नेरूळ, नवी मुंबई.